योगी मनोहर ज्ञान विज्ञान योग यामध्ये आपणा सर्व साधकांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज एकवीस जून दोन हजार चोवीस योग दिवस. या योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज भारतीय योगाचा जागतिक प्रचार प्रेरणादायी व उत्साहित करणारा आहे. पण योग फक्त आसन प्राणायाम एवढा मर्यादित नाही. योग मानवी जीवन पूर्णत्वास नेण्यासाठी शरीर व मन शुद्ध करणारी प्रक्रिया आहे. योग म्हटला की साधारणतः आसनांची कल्पना आपल्यासमोर उभी राहते, परंतु आसने योगाचा एक अष्टमांश भाग आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी ही ती योगाची अष्टांगे आहेत. या आठ अंगापैकी एक अंग आसने आहेत. आसनामुळे शरीर निरोगी व दीर्घायुषी बनू शकते. शरीर अत्यंत प्राकृतिक म्हणजे त्याचे आधारे असणारे मनसुद्धा तितकेच प्राकृतिक म्हणजे शुद्ध अवस्थेत असू शकते. मन शुद्ध झाल्यास चित्त अवस्था आपोआप उदित होते आणि चित्त शुद्ध असल्यास ज्ञानप्राप्ती होऊन साधक आत्मज्ञान मार्गाला लागतो. असा हा मुक्तीचा सोपान आहे. म्हणून आसनांचे उद्दिष्ट केवळ शरीर स्वास्थ्यापुरतेच मर्यादित नसून त्याही पलीकडील अनेक उच्चस्तर योगावस्था प्राप्त करणे होय. यापैकी आपले प्रयत्नाने काय साधता येईल आणि काय साधेल हा प्रश्न ज्याचे त्याचे क्षमता व रुचीचा आहे. परंतु योग साधनेची वाटचाल मात्र आत्मज्ञानाकडे असते हे लक्षात घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून आसनांना आसन हे अत्यंत सुयोग्य नाव दिले आहे. आ म्हणजे प्राप्त झालेले सर्व घेऊन, आणि पलीकडे जाणे होय. पलीकडे कुठे? तर प्राणायाम, पत्या प्रत्याहार, ध्यान, धारणा व शेवटी समाधी अवस्था होय. परंतु या सर्व उच्च उच्चतर अवस्था प्राप्त करण्याकरता प्रथम शरीररूप उपकरणाची अतिशय आवश्यकता असते. शरीराच्या माध्यमातून आपण वरील सर्व गोष्टी प्राप्त करू शकतो. म्हणून शास्त्र सांगते, शरीरम आद्यम खलु धर्म स साधनम. येथे धर्म म्हणजे हिंदू, मुसलमान अथवा ख्रिश्चन न समजता आपल्या शरीर, मन व बुद्धीच्या क्षमतेनुसार ज्ञान साधना करणे होय. उच्च उच्चतर साधना करण्याकरता प्रथम आपले शरीर तितक्या प्रमाणात उच्च उच्चतर क्षमतेचे असणे आवश्यक असते. आसने ही ज्ञान साधनेची प्रथम पायरी होय, सर्वस्व नव्हे. ज्ञान साधने शरीर हे सर्वस्व नसून त्या ज्ञानसाधनेचे एक महत्त्वाचे उपकरण होय, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. शरीर स्वास्थ्य हेच मानवाचे एकमेव ध्येय मानल्यास आणि मानवात पशुत विशेष अंतर राहणार नाही, कारण पशु क्वचितच आजारी पडतो. परंतु योग साधनेकरता शरीर अतिशय शुद्ध म्हणजे निरोगी अवस्थेत असणे आवश्यक असल्यामुळे भक्तियोग अथवा ज्ञानयोग मार्गात शरीर निकोप असणे आवश्यक आहे. असल्या निकोप शरीरात निकोप मन राहून त्याद्वारे आपोआप मनाची एकाग्रता वाढते. मन एकाग्र झाले म्हणजे चिंतन अथवा ध्यान आपोआप साधते. आजचे युग विज्ञानयुग मानले जाते. विज्ञान संशोधनाद्वारे प्रगत होत असते. असली संशोधने करणारे संशोधक मोठे वैज्ञानिक असतात. संशोधन करणारे वैज्ञानिक आपल्या मनाच्या एकाग्रतेमुळे आणि तसल्या एक प्रि प्रियतेच्या मनामुळेच नवे नवे शोध लावू शकतात. मनाच्या एकाग्रतेमुळे संशोधन शक्य आहे. सर्व थोर वैज्ञानिक आधुनिक ऋषीच आहेत.
आपले मन ध्यानाद्वारे एकाग्र करून ऋषी आध्यात्मिक चिंतन करीत आणि त्याद्वारे ज्ञानविज्ञानातील गहन तत्त्वे समाजासमोर ठेवीत असत. वेदामध्ये बरेच ज्ञानविज्ञान साठवलेले आहे. परंतु दुर्दैवाने आज वेद म्हणजे केवळ मंत्र मानले जातात. वेदातील सर्व ज्ञानविज्ञान ऋषींनी सखोल चिंतनाद्वारे प्राप्त केले. आजचे थोर वैज्ञानिकसुद्धा तसल्या सखोल चिंतनाचा उपयोग करून नवे नवे शोध लावत असतात आणि मानवी जीवन सुखी व समृद्ध करण्याचा अहोरात्र प्रयत्न करत असतात. वैज्ञानिकाच्या मनाची एकाग्रता त्याचे त्या विषयाच्या आवडीची आणि धुंदीतून उत्पन्न होत असते. असली एकाग्रता अथवा चिंतनाची क्षमता सर्वातच जन्मजात असू शकत नाही. त्याकरिता आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा इत्यादी योग्य मार्गाने आपण आपल्या मनाची एकाग्रता व सखोल चिंतनाची क्षमता वाढवू शकतो. योग साधन एक प्रकारचे प्रशिक्षण आहे. आजकाल जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रशिक्षणाचे महत्त्व वाढले आहे. मनाच्या एकाग्रतेची व सखोल चिंतनाची गुरुकिल्ली ध्यान प्रक्रियेत आहे. ध्यानामुळे मन अतिशय एकाग्र बनते. असल्या एकाग्र मनाचा उपयोग आपण आपल्या जीवनातील कोणत्याही कामाकरता करून त्यात लवकर उन्नती व पूर्णत्व प्राप्त करू शकतो. आजच्या योगदिनी आपले जीवन सुखी समृद्ध होऊन पूर्णत्वास जावो ही शुभेच्छा. धन्यवाद.